सुप्रभात. राम प्रहरी. शीर्षक आहे मृत्युंजय प्राध्यापक. मृत्युंजय प्राध्यापक. आजची सकाळ म्लान दुर्मुखलेली वाटत होती. सकाळचे आठ वाजत आले होते तरीही सूर्य काहीसा आस्ते कदम आणि धुक्यात हरवल्याने कदाचित असावा. आजची सकाळ काहीशी म्लान दुर्मुखलेली वाटत होती. सकाळचे आठ वाजत आले होते तरीही सूर्य काहीसा आस्ते कदम आणि धुक्यात हरवल्याने कदाचित असावा हळूहळू वर सरकत होता. एक कोकिळ ओरडत होता आणि दुसरा त्याला संयमित प्रतिसाद देत होता. चिमणी पाखरे चिवचिवाट करीत होती. तसे पाहायला गेले तर सारे नेहमीचेच होते, तरीही नेहमी इतके आवेगी, रसरशीत आणि उन्मेषपूर्ण असे आजच्या सकाळी वाटत नव्हते. त्याचे कारण काय असावे? काय प्राध्यापकांची गतरात्रीची मनोवस्था थोडीशी निराशापूर्ण असावी आणि त्यांच्या निराश मनाचे सावट त्या सकाळवर पडले असावे की त्यांची रात्रीची झोप नीट न झाल्याने असे वाटत असावे. कितीही विचार केला तरी प्राध्यापकांना काही नीट उलगडा होत नव्हता. खरे तर गेला दिवस वाईट गेला असेही नव्हते आणि रात्रीची झोप पुरेशी झाली नव्हती असंही नव्हते. तरीही उदास उदास वाटे मनास, कायसे वाटे सुप्रभाती मनास, या चिंतनात प्राध्यापक नेहमीच्याच रिवाजाप्रमाणे त्या तिथे हिरव्या प्रशस्त माळावर त्याच्यासमोर येऊन बसले. प्राध्यापकांनी विचारलेल्या प्रश्नातून अचानक त्यांच्या नकळत ती नेहमीचीच प्रभात सु न वाटता उदास वाटत असावी किंवा भासत असावी असे जाणवत होते. आता प्राध्यापक विचारतात त्यांना, प्राध्यापक, अहो मृत्यू म्हणजे काय आणि मृत्यू अटळ असेल तर मग मृत्युंजय अशी उपाधी, सन्मानयुक्त पदवी एखाद्याला बहाल केली जाते, त्याचे रहस्य काय? जो टळत नाही त्याच्यावर जय कसा व कोण मिळवणार? तो आज आपण काहीसे वेगळ्या मनोवस्थेत दिसत आहात. मृत्यू किंवा त्याचे पूर्वचिंतन आपल्या मनात चालू असावे असे वाटते. अर्थात त्यात काही वावगे आहे असेही नाही. संकटपूर्व सावधगिरी बाळगावी त्यातलाच हा प्रकार आहे. आणि मृत्यू तर सर्वांनाच अटळ असल्याने त्याबाबत कधी ना कधी प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतोच येतो किंवा रेंगाळतो, हेही खरेच आहे. तुम्ही तर जीवनातील प्रत्येक प्रश्न पुरेशा गांभीर्याने स्वतःपुढे मांडता, त्याचे चिंतन करता आणि माझ्याकडूनही त्या प्रश्नांचे उत्तर घेऊन आपल्या दोघांच्या उत्तरात नेमका ताळमेळ कुठे व कसा बसतो ते तपासताही. ठीक आहे. संत कबीर काय म्हणतात ते या निमित्ताने पाहू. मरू मरू सब कोई कहे मेरी मरे भलाय, मरू मरू सब कोई कहे मेरी मरे बलाय, मरना था सो मरी चुका अब को मरने जाय. मरू मरू सब कोई कहे मेरी मरे बलाय, मरना सा मरना था सो मरी चुका अब को मरणे जाय. म्हणजे आज ना उद्या सर्वच जाणार, मी सुद्धा जाणार, मरणार असे सर्वजण म्हणतात. मात्र मी तर म्हणजे संत कबीर मृत्यूने मला मारण्यापूर्वीच मेलो आहे. मृत्यू येतो आणि आपल्यावर इच्छा, अपेक्षा, माया, मोह, वासना यांना घेऊन जातो. शरीर, मन यांना मृत्यू निरर्थक करतो. परंतु मी स्वतःहून आशा, अपेक्षा, माया, मोह, वासना यांना तिलांजली दिली आहे. आता माझे असे खास काही शिल्लक नाही. मृत्यूला नेण्यासाठी मी मागे काही ठेवलेलेच नाही. सर्व निरर्थक असल्याचे जाणून सर्व टाकून मी तर मृत्यूला आवाहन करीत आहे आणि आव्हान आणि आव्हानही देत आहे. अरे वेड्या, तू माझे नेऊन नेऊन नेणार ते काय? तू जे नेणार ते मीच टाकले आहे. खरे तर मी तुला निरर्थक ठरवले आहे. मृत्यूला निरर्थक ठरवणारा हा मी कबीर तर मृत्युंजय आहे. हे मृत्युंजयत्व प्राप्त होण्यासाठी मृत्यूचे दर्शन, त्याचा अर्थ ज्ञानी माणूस स्वतःसाठी प्राप्त करून घेतो आणि ही विद्या मृत्युंजय विद्या इतरांनाही स्पष्ट करून सांगतो. कसे ते पहा, पटल्यास स्वीकारा, अन्यथा नाकारा. स्वातंत्र्य ज्याचे त्याला. तत्पूर्वी साक्षेपाने वाचा तर खरे. आता वाचा म्हटलेलं आहे तर पान एकशे सदुसष्ट, अडसष्ट, एकोणसत्तर, सत्तर या कबीर नामाच्या पानावरील हा मजकूर तुम्हाला वाचून दाखवत आहे. तर आधी वाचा, साक्षेपाने वाचा तर खरे, किंवा श्रोते हो तुम्ही आधी साक्षेपाने म्हणजे चिंतनपूर्वक नीट ध्यानपूर्वक ऐका तर खरे असा त्याचा अर्थ आहे. तर पहा, जागृतीत विश्वंभर सोडी ना तू जागा. आता कबीर जसं म्हणाले तसे इथे या कबीर नामामध्ये कबीर नामाचा लेखक काय म्हणतो बघा. निशिदिन मरणासी मर माझ्या मना, जरा शांत अविचल राही अरे मना, माझे माझे ऐसी नुरवी तू मना, समजूत कैसी तुझ ना पडत असे मना, कशास वाऊगे व्यर्थ पकडसी मना, भुसा कचरा का साठवीसी मना, स्थलकाल स्मृती का हवे वाटे मना, धनबल विद्या का याचितसी मना, मायापाश व्यर्थ का तोडिना तू मना, भूत भविष्य तुझ का पछाडते मना, सुखदुःख कल्पना का भ्रमविती मना, तुषाक्षुधा तुझ का लाजवीती मना, योगशास्त्र ज्ञान का हवे वाटे मना, अहंकार मूळ हे का घट्ट धरी मना, माझे तुझे भेद का करीतसी मना, महत्व तुझ का हवे वाटे मना, लोकदारा वित्तेषणा नागविती मना, इच्छालोभी गुंतवणी का भिकारी तू मना, देहांती सारे लया जाई मना, माझे माझे व्यर्थ ठरे तेव्हा मना, अश्वत्थामा परी फिरण्या तुझ लागे मना, जखमांतरात भरुनी आक्रंदिसी मना, युगांतीही तुझ मुक्तीना भेटत असे मना, भूतापरी अंतराळी फिरसी तू मना, ऐसा दीनहीन का होत राही मना, दास्य गुलामी का पिचत असी मना, असा हीन परतंत्र दास नससी स्वतंत्र तू मना, न मागे ते धवा महाराज मना. जरी तू मागसी भिकेसी लागसी, शांत मौन मुनी सम्राट अससी. स्वतःचे तर ठाई निस्तब्ध मौन राही, लोटांगण घाली सारे विश्व तुझे पायी. साऱ्याचा निर्माता तूच एक अससी, विसरोनी मर्मका भिकारी बनसी. आता तरी बापुडा होई मना जागा, जागृतीत विश्वंभर सोडिना तू जागा. प्राध्यापक नीट समजून घ्याय प्राध्यापक नीट समजून घ्या हे सारे. आणि या पद्याचा गद्यार्थ तो असा आहे. अरे मना, निशिदिनी किंवा अहोरात्र तू माझ्या मरणाला मर, म्हणजे असे की माझे माझे असे जे ममत्व तेच माझे मरण असून ते तू टाकून दे. ममत्व टाकून तू अविचल शांत राहा. माझे माझे असे काही तू उरू देऊ नकोस. तू मी माझे ममत्व टाकल्यानेच अविचल शांत होशील आणि आपोआप अमर्याद अनंत होशील. ममत्व हीच मर्यादा आणि त्या मर्यादेचा मृत्यू हेच संजीवक अमरत्व, जे अनंत अमर्याद ते अमरतेच असते. अरे किती भुसा पोलकट भंगार कचरा हे मना तू आपल्यात साठवला आहेस. हे सारे निरर्थक तू फेकून दे. तुला स्थलकाल यांची आणि इतरही बाबींची यातायात कशाला करावीशी वाटते? धनबलविद्या यांच्यासाठी तू याचना करीत का फिरतोस? निरर्थक गोष्टींची स्मृती ही निरर्थकच आहे. सर्व मायापाश व्यर्थ असल्याने ते तू स्वखुशीने तोडून टाक. भूत भविष्य म्हणजे गतकाल आणि त्याची स्मृती आणि येणारा काल त्याची कल्पना याने तू पिछाडले जाऊ नकोस. सुख दुःख या मनाच्या भ्रामक समजुती आहेत, त्यांच्या मायावी खेळात तू अडकू नकोस. तसेच भूक तहान याने तू लाचार लाजीरवाणा होऊ नकोस. स्वावलंबन टाकून तू भिकारी बनू नकोस. खरे तर योगशास्त्र यांचे ज्ञान हे तर अहंकाराचे मूळ आहे, त्यामुळे जीव उपाधिग्रस्त होतो. तर असे हे अहंकाराचे मूळ तू आपल्यातून आपल्यातून काढून टाक किंवा अहंकाराचे मूळ तू आपल्यात रुजू देऊ नकोस. मी माझे आपपर भेद करणे अयोग्य आहे. आपणाला इतरांहून काही अधिक हवे वाटणे, महत्व हवे वाटणे अनुचित आहे, तरी त्याचा नाद तू धरू नकोस. लोकेशनात किंवा दारेशनात स्त्री आसक्ती आणि धनाची इच्छा त्यामुळे मनाची नागवणूक होते. ते या त्रिक्षणांमुळे अक्षरशः भिकारी होते. तेव्हा हे मना, तू कोणत्याही प्रकारे भीक मागू नकोस. मृत्यूबरोबर सर्वच लयात जाणार आहे, तर देह असताना या अन्य नाशिवंतच असणाऱ्या मिथ्या गोष्टीच्या आहारी तू का जातोस? असा तू मी माझेपणाची जखमोरी भरून देहत्यागामुळे नाईलाजाने निराश्रित झालेला तू अश्वत्थाम्याप्रमाणे वासनारूपी अंतरा अंतराळात भरकटतोस, शोकविवल केविलवाणा बनतोस. त्यामुळे युगायुगातूनही तुला मुक्ती मिळत नाही. तू पिशाच्यवत वेड्याप्रमाणे भरकटत राहतोस, भूतासारखा अवकाशात भरकटत राहतोस आणि तसाच राहशील ही. सतत अब की बार चारशे पार म्हणत बसलास तर निश्चितच ही तुझी अवस्था आल्याशिवाय राहणार नाही. शेवटी सारे भ्रम आहेत. तू राजा असलास तरी तुलाही भ्रम आहे आणि तू राजा असलास तरी सुद्धा जर सतत बोलत राहिलास अब की बार चारशे पार, तर निश्चितच चारशे पार होशील किंवा नाही, परंतु आरपार झाल्यानंतर भूतासारखा अश्वत्थाम्यासारखा निश्चितच फिरत राहशील अंतराळात. असा हीन दीन आणि दास्य गुलामगिरीत पिचणारा भरडला जाणारा आहे मना, तू का बरे बनतोस? तू ध्यानपूर्वक स्वस्थतेत पाहू शकलास तर अरे मना, तू स्वतः स्वयंसिद्ध स्वयंपूर्ण महाराज आहेस हे तुला समजून येईल. तू परतंत्र दास नाहीस. तुझ्या सतत मागण्याच्या वृत्तीमुळेच तू मांग भिकारी झाला आहेस. जर तू अमन नमन किंवा शांत अविचल झालास तर सम्राटच आहेस. तू स्वस्थ आणि स्वस्थ मौन परमशांत राहू शकलास तर अनुभवशील की सारे विश्व तुझ्या पायी नम्र होऊन लोटांगण घालीत आहे. सर्व विश्व मनोनिर्मित जाणीव रूपे जन्मले आहे. त्या मर्माचा विसर पडल्यानेच तू याचक भिकारी बनला आहेस. तूच तर खरा निर्माता आहेस. हे सर्व जाणून तू चिंतनशील ध्यानशील बन आणि जागा हो. तू निश्चल अविचल असा बनलास तर तू अनुभवशील की सर्व विश्व मनोमय जाणीव रूपे जन्माला आले असल्याने तूच तर विश्वनिर्माता आणि विश्वात भरून खेळी जुरलेला अनंत शाश्वत परमात्मा आहेस. आपल्या थोरवीचा विसर पडल्यानेच तू या मर्त्य जगतात मर्त्य प्राणी किंवा मानवरूपे आला आहेस. तू अजन्मा अमरणा विश्व विश्वंभर देव आहेस, परमात्मा आहेस. असा मनोबोध मृत्यूचे भय नष्ट करतो. मृत्यू म्हणजे तर सर्वात प्रबळ सारे काही होत्याचे नव्हते करणारी भीतीच असते ना. तीच जर नष्ट झाली तर मृत्यू वास्तवात काही मारतो असे म्हणताच येणार नाही. यालाच मृत्युंजयत्व संजीवक आत्मशक्ती म्हणतात. पहा पत्ते का प्राध्यापक. त्यांच्यातील मृत्यूचे गूढ संपले. मृत्यूची भीतीच नष्ट झाल्याने कुणीही आशीर्वाद दान न देताच ते मृत्युंजय स्वठाईच आपल्या जागीच अनायसे झाले. नव्या उमेदीने उत्साहाने त्यांनी आपली पावले स्वधर्माच्या म्हणजे ज्ञानदान ज्ञानदानाच्या दिशेने टाकली. जो जिवंतपणीच मरतो तो अविजय, तो जो जिवंतपणीच मरतो तो निश्चितच मृत्युंजय असतो आणि तो निश्चितच अविचल मृत्युंजय महाकाल शिवच असतो. महाकाल शिवाचे दिव्य तेज असं म्हणतात प्रकटले आणि चढत्या दिवसाबरोबर सकाळचा उदास वाटणारा सूर्य प्रतापी सूर्य म्हणून पुन्हा तेजाने उठला. मृत्यूचे त्याला द्यायचे दान हवीरभाग म्हणून प्राध्यापकांनी जिवंतपणीच दिल्याने ते स्वतःच मृत्यूच्या विजयी झाले. आता ते केवळ आणि केवळ सर्वांच्या पार होते. आता चारशे पार नव्हे तर आता केवळ आणि केवळ ते आर पार म्हणजे स्वतःच आत्मतत्व म्हणून प्रकर्षाने आकाशात सूर्याप्रमाणे तेजाळत होते. धन्यवाद असतो.